हां, त्यातलं का खाली नको जाऊ आत. अहो, हेच प्लास्टिक आहे का नाही, ह्याच्यात कुजणार आहे आणि आपण हेच पाणी पिऊन बेकार आहे पुढं.
ए बसले तो आहे ना, हा चल यांच्या बरोबर ये.
मी इथं कासला आलोय अ, स्वच्छता करायला. तर इथे इतका कचरा पडलाय, तो सगळा कचरा आता पाण्यात जातोय. आणि जर तुम्हाला इथेच कचरा करायचा असेल तर तुमच्या घरात जाऊन कचरा करा आणि मग तो तुमचा तुम्ही साफ करायचा, इथं येऊन आमच्या जीवावर नाही टाकायचं. आणि माझी विनंती आहे की एकतर इथं येऊ नका कचरा करायचा असेल तर, आणि आलाच तर मग कचरा घेऊन घरी जावा आणि डस्टबिनमध्ये thank you टाका. Thank you.
हां, त्यातलं का खाली नको जाऊ आत. अहो, हेच प्लास्टिक आहे का नाही, ह्याच्यात कुजणार आहे आणि आपण हेच पाणी पिऊन बेकार आहे पुढं.